श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. स्वागत आहे तुमचे आपल्या भक्तिमय चॅनल निष्ठामध्ये. भक्तांनो, गणेश चतुर्थी ही जवळ आली आहे. आपल्या लाडक्या गणपती बाप्पाचं आगमन लवकरच होणार आहे आणि गणेश चतुर्थीपर्यंत आपल्याला रोज हे सात दिवस या दोन सेवा करायच्या आहेत, या दोन गोष्टी करायच्या आहेत, जेणेकरून आपल्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी येईल, कुटुंबातील सर्वांचे आरोग्य निरोगी राहील. यासाठी हे अवश्य करा. गणपती बाप्पाचे आगमन हे सत्तावीस ऑगस्टला होत आहे आणि गणपती बाप्पाच्या आगमनापर्यंत लगातार सात दिवस आपल्याला ही बाप्पाची सेवा करायची आहे. एकवीस ऑगस्ट पासून रोज आपल्याला लगातार सात दिवस करायचंच आहे. हे तुम्ही हे सकाळी करू शकता किंवा संध्याकाळी करू शकता, केव्हाही करू शकता. फक्त सकाळी जरी केलं तरी पूजा झाली की करा आणि संध्याकाळी करत असाल तर तुमचा दिवा लावायचा झालाय की करा. ही सेवा तुम्ही स्त्री करू शकते, पुरुष करू शकतो, मुलं करू शकतात. ही सेवा करण्यासाठी कसलंही बंधन नाही आहे. फक्त तुम्हाला ही सेवा देवघराजवळ बसून करायची आहे. तर आता सेवा कोणती आहे, तर रोज अकरा वेळा तुम्हाला गणपती स्तोत्र म्हणायचं आहे आणि त्याचबरोबर रोज एकदा श्री गणपती अथर्वशीर्ष हे तुम्हाला वाचायचं आहे. हे अथर्वशीर्ष तुम्हाला गुगलवर सहज मिळून जाईल. गणपती बाप्पाला प्रसन्न करण्यासाठी अथर्वशीर्ष स्तोत्राचे पठण खूप फलदायी ठरतं. याचं पठण केल्याने सर्व दुःख, चिंता, अडचणी दूर होतात, सर्व सिद्धी प्राप्त होते. त्याच्यामुळे तुम्ही या दोन गोष्टी करा आणि ही करत असताना तुम्हाला गणपती बाप्पाला दुर्वा आणि लाल फूल अर्पण करायचं आहे, नैवेद्य दाखवायचा आहे. आणि जेव्हा तुम्ही दिवा लावताल ना, तो दिवा हे सगळं होईपर्यंत, म्हणजे तुमचं गणपती स्तोत्र वाचून होईपर्यंत, अथर्वशीर्ष वाचून होईपर्यंत विझला नाही पाहिजे, याची तुम्हाला काळजी घ्यायची आहे. तुम्ही फक्त हे सात दिवस करून बघा, बघा तुमच्या सगळ्या इच्छा गणपती बाप्पा नक्कीच पूर्ण करतील. श्री स्वामी समर्थ. गणपती बाप्पा मोरया. तुम्ही देखील गणपतीचे भक्त असाल तर एकदा कमेंटमध्ये गणपती बाप्पा मोरया आणि श्री स्वामी समर्थ नक्की लिहा.